बॉलिवूडमधला प्रसिद्ध अभिनेता आणि पुष्पा फेम ॲक्टर श्रेयस तळपदे याच्यासह पंधरा जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला अशी काल बातमी होती. महोबा येथील एका चीट फंड कंपनीच्या नावावरती कोट्यावधी रुपयांच्या फसवणुकीचा खटला सुरू असून याच कंपनीसाठी मराठमोळा अभिनेता श्रेयस तळपदे प्रमोटर म्हणून काम करत होता. त्या चीट फंड कंपनीचं नाव L U C C Loni Urban Multi State Credit and Thrift Cooperative Society असं नाव होतं. या कंपनीनं लोकांना पैसे कमवण्याचं स्वप्न दाखवून कोट्यावधी रुपये वसूल केले आणि त्यानंतर पळ काढलाय. रक्कम दुप्पट करण्याच्या नावाखाली ग्राहकांची फसवणूक केली आणि आता त्यांच्यावरती कलम चारशे एकोणीस आणि चारशे वीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे मोठी खळबळ निर्माण झाली होती. तर यामुळे अभिनेता श्रेयस तळपदेला अटक होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत होती. मात्र या प्रकरणात काल संध्याकाळी श्रेयसकडून अधिकृत स्टेटमेंट जाहीर करण्यात आले, ज्यात त्याने फसवणुकीचा केलेला आरोप पूर्णपणे चुकीचा आणि निराधार असल्याचं म्हणत सर्वांनी चुकीची माहिती पसरवण्यापूर्वी तथ्य पडताळण्याचं आवाहन केलंय, तर अफवांपासून दूर राहण्याची विनंती केली आहे.